नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 10th standard mathematics part 1चं शेवटचं चॅप्टर, ज्याचं नाव आहे स्टॅटिस्टिक, आणि स्टॅटिस्टिक मधला प्रॅक्टिस सेट नंबर 6.4 आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 6.1, 6.2, 6.3 वर चर्चा केलेली आहे. आधीच्या व्हिडिओ तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या अगोदरच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे तो जॉईन करा. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी स्टॅटिस्टिकमधला हा जो प्रश्न आहे हा खूप सोपा आहे आणि खूप महत्त्वाचा आहे, कारण बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत 4 मार्काला या प्रकारचा प्रश्न येऊन गेलाय. प्रश्न आहे हिस्टोग्राम ग्राफ काढा. हिस्टोग्राफचा प्रश्न खरंच खूप सोपा आहे, कारण हा जो प्रश्न आहे तो आतापर्यंत बऱ्याचदा परीक्षेला येऊन गेलेला आहे. 2-3 वेळा बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलाय. हिस्टोग्राफ काढणं खूप सोपं आहे, खूप सिंपल आहे. बघा काय करायचं, जी दिलेली माहिती आहे मला आता या ठिकाणी इन्फॉर्मेशन जी दिले, काय दिले बाबा, हाईट ऑफ स्टुडंट, विद्यार्थ्यांची उंची दिले, स्टुडंटची हाईट दिली आणि नंबर ऑफ स्टुडंट हा डाटा आहे. या डाटाला मला इथं आणायचं आहे. त्यासाठी मला दोन ॲक्सिस काढणं गरजेचं आहे. एक आहे वाय ॲक्सिस आणि दुसरा एक्स ॲक्सिस. हा इथे जो असतो तो एक्स ॲक्सिस आहे आपल्याकडं, हे आपल्याला माहिती आहे, आणि हा आपला जो आहे तो वाय ॲक्सिस. ठीक आहे, आता याच्यामध्ये एक काम करायचं, जी हाईट दिलेली आहे म्हणजे जे काही तुमचे क्लास दिलेले असतात ते क्लास सगळे इथं खाली मांडायचे, पण ते मांडत असताना तुमचा इथे 0 असतो. बघा 0 नंतर एक विचार केला तर बघा 135 to 140, 140 to 145, 145 to 150, 150 to 155, 5-5 सेंटीमीटरचा फरक आहे. समजा जर मी इथं 135 लिहिले एक्झाम्पल, त्याच्यानंतर 140 लिहिले आणि त्याच्यानंतर 100 आणि आपण या ठिकाणी 45 लिहिले, चला असं. आता हे डिस्टन्स 5च आहे, पण हे 5च आहे का? 0 to 135, direct 0 to 135चं distance दिसतंय. मग हे छोटं वाटतंय ना, मग इथे एक काम करावं लागणार आहे आपल्याला, इथे एक क्रँक मार्क द्यायचा, म्हणजे अगोदरचे सगळे जे आहेत क्लास ते गृहीत धरलेले असतील. आणि मग इथून आपण 135, त्याच्यानंतर पुढच्या सेंटीमीटरला आपण घेऊ 140, त्याच्यानंतर आपल्याकडे आलं 145, त्याच्यानंतर 150, त्याच्यानंतर 155, त्याच्यानंतर 160 सेंटीमीटर. ओके, आता हे सगळे काय बाबा तुमचे हाईट ऑफ स्टुडंट. इथं तुम्ही लिहू शकता की बाबा हाईट ऑफ स्टुडंट, मग इथं ते लिहून टाकायचं हाईट ऑफ स्टुडंट.
विद्यार्थ्यांची उंची झालं, एकदम सिंपल विषय. आणि त्याच्यानंतर हे नंबर ऑफ स्टुडंट इथं 4च्या टेबलमधले दिसतात, म्हणजे इथं तुम्ही 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12, 4 4 जा 16, 20. बघा 4, 8, 12, 16, 20 असे आपण लिहू शकतो. हे काय आहेत नंबर ऑफ स्टुडंट. आणि मग लगेच इथं लिहायचं बाबा काय घेतलं हे नंबर ऑफ स्टुडंट आहे, मग लगेच इथं लिहायचं नंबर ऑफ स्टुडंट. ओके, लगेच लिहून मोकळं व्हायचं, डोक्याला ताप नाही. आणि त्याच्यानंतर एक गोष्ट लिहायची, इथं जे स्केल आहे, स्केल लिहिणं खूप गरजेचं आहे. ऑन एक्स ॲक्सिस आणि ऑन वाय ॲक्सिस, दोन्ही ॲक्सिसवरती आपण काही प्रमाणामध्ये या ठिकाणी स्केल घेतले. एक्स ॲक्सिसवरती 1 सेंटीमीटर म्हणजे बघा 5 5चा फरक आहे, 1 centimetre is equal to 5 centimetre, 1 centimetre is equal to 5 centimetre घेतलाय. आणि इकडे 1 centimetre is equal to काय घेतलंय, 1 सेंटीमीटर म्हणजे 4 4चा डिफरन्स आहे, 4 student, 1 centimetre is equal to 4 student असं या ठिकाणी आपण इथं घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या माहितीला आपल्याला इथं या ग्राफमध्ये टाकायचं. कसं बघा, 135 to 140 किती बाबा 4 आहे, मग इथं लिहायचं 4 पर्यंत, 4 पर्यंतचा एक ग्राफ काढायचा झाला, एकदम इझी आहे. त्याच्यानंतर 140 to 145 12 आहे, मग 12 बाबा इथे 12 पर्यंतची लाईन मारायची, एक काढून टाकायचा या ठिकाणी एक अशा प्रकारचा स्तंभ. त्याच्यानंतर 145 to 50 ला 16 आहे, म्हणजे अजून वर गेली गाडी. आणि त्याच्यानंतर 150 to 155 ला 8 आहे, मग इथं 8 वरती आपण या ठिकाणी जाऊयात. झालं. अशा प्रकारे आपण हा जो ग्राफ आहे तो काढू शकतो. एकदम इझी आहे मित्रांनो, 4-5 मिनिटाचं काम आहे आणि हातातले मार्क आहे. फक्त स्केल जे आपण घेतो, जे स्केल वगैरे या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जे घेतले ते स्केल आपल्याला व्यवस्थित घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपण बघू, क्वेश्चन नंबर 2. 3-4 क्वेश्चन्स आहेत त्याच्यामध्ये, तर ते सगळे क्वेश्चन आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हा प्रश्न जो थोडासा वेगळा आहे, का वेगळा आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला क्लास जे आहे ते कंटिन्युअस दिले नाहीयेत. हिस्टोग्राफ काढत असताना क्लास कंटिन्युअस पाहिजेत हे लक्षात घ्या. जसे इथं 2 to 3 आणि नंतर 3 to direct 4 आहे, 3 to बघा 2 to 3 नंतर 4 to 5 असं नाही ना, 2 to 3 नंतर 3 to 4 नाही आहे. मग इथं हे क्लास पहिले कंटिन्यू करू. मग त्यासाठी काय करायचं, पहिला जो आहे त्याच्यातून अर्धा पॉईंट कमी करायचा आणि दुसऱ्यात अर्धा पॉईंट ॲड करायचा. तर याच्यातून जर मी अर्धा पॉईंट कमी केला तर 1.5 येतील आणि 2 याच्यात जर अर्धा वाढवला तर 3.5 येतील. तसंच इथं 4 मधून अर्धा कमी केला तर 3.5 येतील आणि याच्यात वाढवला तर 5.5 येतील. ऑब्झर्वेशन करून बघा, 2चं काय आलं बाबा 1.5 आणि 3च्या पुढे एक पॉईंट घेतला 3.5, मग 3.5 इथं आले, क्लास कंटिन्यू झाला टू 5.5. मग या 5.5ला इथं लिहा 2, इथं शेवटी 7 आहे म्हणून 7.5. आता ह्या 7.5ला लिहा, वरती 9 आहे म्हणून 9.5. आता 9.5ला इथं लिहा, इथं 11.5 आहे म्हणून 11.5. अशा प्रकारे झाले. आता हे जे कंटिन्यू केलेले क्लास आहेत ते आपल्याला इथं दाखवायचे. ठीक आहे, मग पहिला आपला 0 हा तुमचा असतो एक्स ॲक्सिस लिहा, इथं असतो वाय ॲक्सिस. ओके, आता याच्यामध्ये बघा पहिलं काय बाबा डायरेक्टली आपले किती 1.5 पासून तुमची सुरुवात होणार आहे.
ठीक आहे, इथं लिहू आपण 1.5, त्याच्यानंतर काय बाबा 3.5, त्याच्यानंतर 5.5, त्याच्यानंतर 7.5, 7.5 नंतर आपल्याकडे 9.5 आहे, 9.5 आणि त्याच्यानंतर आपल्याकडे 11.5. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे आले. आता हे सगळे काय बाबा तुमचे yield per acres. Okay, yield per acres आहे. मग या ठिकाणी इथं आपण लिहू per acre, yield per acre, per acre. Okay okay. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हे जे आहे या ठिकाणी हे जे क्विंटलमध्ये, आता या ठिकाणी बघा इथं the table show the yield of jowar per acre, म्हणजे एका एकरमध्ये किती प्रमाणात ज्वारी जी आहे ते आपल्याला निघते ते हे या ठिकाणी दिलं. आणि हे सगळे जे आहे ना हे क्विंटलमध्ये. ओके, म्हणजे काय बाबा याचा अर्थ की बाबा 2 to 3 quintal म्हणजे 30 म्हणजे पर एकरमध्ये जवळपास साधारणतः 30 अशा प्रकारे या ठिकाणी फार्मर्स आहेत की ज्यांचे जवळपास 2 to 3 quintal इतकं धान्य या ठिकाणी निघतंय. तर जी इतकी ज्वारी निघते, तर जी काही ज्वारी निघते क्विंटलमध्ये किंवा काय आहे ते या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. म्हणजे हे क्विंटलमधला भाव आहे. 50 फार्मर्स असे आहेत की ज्यांच्यामध्ये जवळपास 4 to 5 quintal इतकी ज्वारी निघते एक पर एकरमध्ये. ओके, आणि 55 लोक असे आहेत, फार्मर असे आहेत की ज्यांच्याकडे 6 to 7 quintal इतकी ज्वारी वगैरे निघत असेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा डाटा दिलाय. हा डाटा इथं आपण खाली लिहिलं, हे क्विंटल मध्ये आहे. त्याच्यानंतर पुढचा जो नंबर ऑफ फार्मर्स या ठिकाणी 20, 40, मग आपण काय करू तर 10चा टेबल घेऊ, 10 कॅल्क्युलेशनसाठी, त्याच्यानंतर 20, 30, त्याच्यानंतर 40, त्याच्यानंतर 50 आणि त्याच्यानंतर 60. ठीक आहे, हे सगळे काय बाबा नंबर ऑफ फार्मर्स आहेत. मग या ठिकाणी आपण लिहू नंबर ऑफ फार्मर्स. ठीक आहे, नंबर ऑफ फार्मर्स. ओके, हे लिहिलं झालं. आता ही माहिती, आता स्केल खूप महत्वाचं आहे. स्केलमध्ये आपण बघा ऑन एक्स ॲक्सिस आणि ऑन वाय ॲक्सिस या दोन्ही ॲक्सिसवरती दोन वेगवेगळ्या प्रकारचे स्केल्स आहेत. एक्स ॲक्सिसवरती 1 सेंटीमीटर is equal to काय बाबा 3 मधून 1 गेले 2, 5 मधून 3 गेले 2, म्हणजे 2 क्विंटल, 2 क्विंटल. ओके, म्हणजे 1 सेंटीमीटर म्हणजे 2 क्विंटल घेतलंय. आणि वाय ॲक्सिसवरती 1 सेंटीमीटर म्हणजे 10 फार्मर्स पकडा, इथं 10 farmers, 1 centimetre is equal to 10 farmers.
झालं. आणि आता मग याचा आपण काय करू, ग्राफ काढू. ही जी इन्फॉर्मेशन तिचा ग्राफ काढू. पहिलं काय बाबा 1 पॉईंट. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी परत आपण बघूयात, लाईट गेली होती मध्ये, त्यामुळे जरा परत आपण थोडासा एक व्यत्यय आला, पण आता बघू कंटिन्यू करूयात आपण परत. तर या ठिकाणी काय होतं की पहिले आता या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, हा जो हिस्टोग्राम आहे तो आपल्याला इथं काढायचा हिस्टोग्राम. ओके, ग्राम. तर काय करायचं, 1.5 to 3.5ला 30 आहे, मग इथं 30 पर्यंतचा एक आपल्याला अशा प्रकारे स्तंभ काढायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 3.5 to 5.5ला 50 आहे, 3.5 to 5.5ला 50 आहे, मग 50 पर्यंत आपल्याला काढायचा. त्याच्यानंतर आपल्याकडे किती 55 आहे, 55 म्हणजे 60 आणि 50च्या मध्ये आपल्याकडे या ठिकाणी काढता येईल. त्याच्यानंतर आपल्याला 40 आहे, म्हणजे 7.5 to 9.5 पर्यंत 40 आहे, मग इथं 40 वरती आपण या ठिकाणी एक काढून घेऊ. 40 नंतर आपल्याकडे 9.5 to 11.5 20 आहे, मग इथं 20 वरती आपण या ठिकाणी अशा प्रकारे हा ग्राफ काढून घेऊयात. म्हणजे अशा प्रकारे हा हिस्टोग्राम आपल्याला काढता येईल. तर एकदम सिंपल आहे. दुसरा प्रश्न झालाय, आता आपण पुढचा प्रश्न बघूयात, तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न जो आहे तो सुद्धा खूप सोपा आहे. सगळेच प्रश्न जसं बघायला गेलं त्याच्यातले खूप सोपे आहे. तिसऱ्या प्रश्नामध्ये पण बघा काय करायचं आपल्याला, इथं ऑलरेडी या सगळ्या गोष्टी दिल्यात. 1000 रुपीज इन्व्हेस्टमेंट आपल्याला दिलेली आहे, तर ही इन्व्हेस्टमेंट आपण इथं दाखवू. आपल्याला इन्व्हेस्टमेंट दिलेली आहे, इथं आपण काय करू, इथं 0 घेऊ. इथं आपण या ठिकाणी अशा प्रकारे क्रँक मार्क या ठिकाणी आपण घेऊयात. इथं आपला एक्स ॲक्सिस आहे, इथे आपला वाय ॲक्सिस आहे. हे सगळे जे काही इन्व्हेस्टमेंट आहेत, हे जे काही क्लास जे असतात ना ते आपण इथं दाखवतो. 10 to 15, 15 to 35 पर्यंत आपल्याला दिलेले आहे. बघा 10 to 15, 15 नंतर 20, त्याच्यानंतर 25, त्याच्यानंतर 30, त्याच्यानंतर 35, त्याच्यानंतर 40 आणि मग 45 वगैरे पुढे असतील. आता ही सगळी इन्व्हेस्टमेंट आहे. ओके, इन्व्हेस्टमेंट ही इन्व्हेस्टमेंट जी आहे ती रुपीजमध्ये आहे, 1000 रुपीजमध्ये आहे. ओके, हे पण लक्षात घ्या, 1000 रुपीजमधली ही सगळी इन्व्हेस्टमेंट आहे. ठीक आहे, ही इन्व्हेस्टमेंट 1000 रुपीज. ओके, आणि त्याच्यानंतर इथं नंबर ऑफ फॅमिलीज आहेत या ठिकाणी दिले, त्याला आपण 10च्या ग्राफमध्ये घेऊ. 10, 20, 30, 40, 50, 60. Okay, 10, 20, 30, 40, 50, 60. Okay, हे काय बाबा तुमचे नंबर ऑफ फॅमिलीज. ओके, मग इथं आपण लिहू number of families, number of families. Okay, number of families झालं. आणि स्केल, आता स्केल लिहिणं खूप गरजेचं आहे, नाहीतर एक मार्क जाऊ शकतो. स्केल दोन ॲक्सिसवरती, ऑन एक्स ॲक्सिसवरती एक आहे काहीतरी, ओके, आणि ऑन वाय ॲक्सिसवरती. आता एक्स ॲक्सिसवरती काय बाबा, 1 सेंटीमीटर म्हणजे जवळपास 5 5चा डिफरन्स आहे, 5000 रुपीज, बरोबर, 5000 रुपीज. ओके, या ठिकाणी आपण म्हणू शकतो 5000 रुपीज. आणि त्याच्यानंतर वाय ॲक्सिसवरती काय बाबा 10 10चा डिफरन्स घेतलाय, 10 फॅमिलीज.
10 फॅमिली झाला. तर याचा ग्राफ काढायचा, संपला विषय, एकदम सिंपल आहे. 10 to 15ला बाबा 30 आहे, मग इथं 30 पर्यंत घ्या. 10 to 50ला 30 आहे, 30 पर्यंत घ्या. त्याच्यानंतर 50 आहे, 15 to 20 पर्यंत 50 आहे, मग 50 पर्यंत न्या. त्याच्यानंतर आपल्याकडे काय बाबा 60 आहे, 60 म्हणजे आणखी वर जाईल गाडी तुमची 60 पर्यंत, बरं अशी 60 पर्यंत. त्याला त्याच्यानंतर आपल्याकडे 25 to 30 पर्यंत 55 आहे, याला जोडून घ्यायचं बरं का 55. आणि पुढचा पण किती बाबा तुमच्याकडे 55च आहे, 30 to 35,000 पर्यंत पण 55च आहे, मग इथं 55 पर्यंतच येईल. अशा प्रकारे झाला हा ग्राफ. काय इतकं मोठं काम नाही, खाली 5 मिनिटात, 5 ते 10 मिनिटात हा ग्राफ काढून झाला पाहिजे. 4 मार्क हातातले, 4 मार्काला हा प्रश्न येतो, एवढं लक्षात घ्या. पुढचा एक प्रश्न आपण बघू, क्वेश्चन या ठिकाणी 4th नंबरचा. बघा यात काय दिलंय, या क्वेश्चनमध्ये जर बघितलं आपण तर याच्यामध्ये पण काही गोष्टी आहेत आपल्याकडे, सिंपल आहे. बघा 60 to 80 time आणि मिनिट्स दिले. बघा टाइम बघा allotted for the preparation of examination by some student, म्हणजे विद्यार्थी परीक्षेची जी काही तयारी करतात त्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी दिल्यात. म्हणजे 14 स्टुडंट असे आहेत की जे 60 to 80 minute preparation करतात, अभ्यास करतात. 20 स्टुडंट असे आहेत की ते 80 to 100 minute अभ्यास करतात, प्रिपरेशन करतात. आणि जवळपास 25, 24 स्टुडंट असे आहेत की जे 100 to 120 पर्यंत मिनिटपर्यंत अभ्यास करतात. आणि 22 स्टुडंट असे आहेत की जे 120 to 140 मिनिट्सपर्यंत अभ्यास करतात. आणि 16 स्टुडंट असे आहेत की जे 140 to 160 मिनिटपर्यंत प्रिपरेशन करतात. तर हे सगळे जे काही टाईम आहे, मिनिट आहे, ते सगळे आपण इथं खाली लिहितो, बरोबर. हे कुठून सुरुवात झाली 60 पासून, मग तुम्ही लिहा 60, 20 20चा डिफरन्स दिसतोय, 60 नंतर 80, 100, त्याच्यानंतर आपल्याकडे आले 120, बरोबर, 140 आणि 160. ठीक आहे, इथं लिहायचं टाईम आणि मिनिट्समध्ये, हा सगळा टाईम जो आहे तो मिनिट्समध्ये एक्स ॲक्सिसवरती. वाय ॲक्सिसवरती बघा नंबर ऑफ स्टुडंट, इथं तुम्ही काय करा 4च्या टेबलमध्ये घेतलं तरी चालेल बाबा, किंवा 2च्या घ्या, 4च्या घ्या, 4 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, त्याच्यानंतर 20, 24, 26, बरं का. 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12, 4 4 जा 16, 4 5 जा 20, 24, 24 मोठा आकडा आहे, ठीक आहे, 24 पर्यंत किंवा 26 पर्यंत पण घ्या. हे काय बाबा number of student, okay, number of student, okay, number of student झालं. आता स्केल, स्केल काय बाबा तुमच्याकडं ऑन एक्स ॲक्सिस, ओके, आणि ऑन वाय ॲक्सिस. एक्स ॲक्सिसवरती 1 सेंटीमीटर is equal to काय बाबा 20चा डिफरन्स आहे, 20 20 मिनिट्स, 20 मिनिट्स आपण घेऊ, ओके. आणि इथे 1 सेंटीमीटर is equal to काय बाबा 4 student, 4 student is equal to 4 student.
ओके, तुम्ही या ठिकाणी 5चा पण घेऊ शकता डिफरन्स, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही या ठिकाणी घ्या. पहिले काय बाबा 14 आहे, 60 to 80 काय 14, 14 म्हणजे 12 आणि 16च्या मध्ये. ओके, असं आपण दाखवू शकतो. त्याच्यानंतर 20 आहे, 20 आहे बाबा इथं 20 तुम्ही असं दाखवणार ग्राफ. त्याच्यानंतर 24 आहे, 24 इथे म्हणजे इथपर्यंत 24 पर्यंतचा हा ग्राफ काढायचा. त्याच्यानंतर 22 आहे, 22 म्हणजे 24 आणि 20च्या मध्ये आला. त्याच्यानंतर 16 आहे, 16 कुठं आला बाबा, हा बघा इथं खाली 16 याला जोडून. तर अशा प्रकारे हा हिस्टोग्राम काढू शकतो. आणि हिस्टोग्राम काढणं हे खूप सोपं आहे, याच्यामध्ये तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात. बोर्डाच्या परीक्षेला खूप वेळा या प्रकारचा प्रश्न आलाय, कधी 3 मार्काला आलाय, कधी 4 मार्काला आलाय, परंतु मार्क हातातले ते, ठीक आहे, सोडायचे नाहीत. तर अशा प्रकारे आपण हा Practice Set 6.4 जो आहे तो आपण बघितला. पुढच्या व्हिडिओमध्ये 6.5 आणि नंतर 6.6 असे दोनच आपले प्रॅक्टिस सेट राहिलेले आहेत, तर ते लवकरच आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. तर तुर्तास इथंच थांबू. थांबण्याच्या अगोदर जाता जाता पुन्हा एकदा एक रिक्वेस्ट करतो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.